स्वतः मतदान केल्यानंतर ठाकरे कुटुंब मुंबईत थेट मैदानात उतरलं. वेगवेगळ्या मतदान केंद्रावर उद्धव ठाकरेही गेले आणि आदित्य ठाकरेही गेले. सोमवारी मतदानाचा पाचवा टप्पा मुंबईतही पार पडला. पण या मतदानाची चर्चेत राहिलेली गोष्ट होती ती म्हणजे मतदानानंतर ठाकरे पिता-पुत्रांनी केलेली कृती. Uddhav Thackeray आधी माहीम आणि मग वडाळ्यात गेले, तर त्याआधी रश्मी ठाकरेंसह Aditya Thackeray वरळीत गेल्याचं बघायला मिळालं. मतदानानंतर मुंबईच्या माहीम वरळीत जाऊन ठाकरे पिता-पुत्रांनी नेमकं काय साध्य केलं हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Saam टीव्हीला फॉलो करायला विसरू नका.
ते बघा, ठीक आहे.
पाचव्या टप्प्यात झालेलं मतदान अनेक कारणांनी चर्चेत राहिलं. खुद्द उद्धव ठाकरेंनी मुंबईत मतदान प्रक्रियेत दिरंगाई केल्याचा आरोप केलाय.
मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे. हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये, त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा. कोणत्याही परिस्थितीत जी लोकं तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही. अगदी पहाटेचे पाच वाजले, मी तर म्हणतो मुद्दामून वाजवा.
Uddhav Thackeray यांनी या सगळ्या गोंधळात तातडीची पत्रकार परिषद घेतली, सनसनाटी आरोप केले. मुंबई आणि कल्याणमधील मतदारसंघांमध्ये अशी दिरंगाई झाल्याच्या तक्रारी असल्याचं त्यांनी सांगितलं. मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या तथाकथित प्रतिनिधींकडून जाणूनबुजून दोन तीनदा मतदारांची नावे तपासून वेळ काढला गेला. त्यामुळे मतदान केंद्रावर वेळीच पोहोचूनही मतदारांना रांगेत ताटकळत राहावं लागलं.
बराच वेळ झाला, म्हणजे आता जवळजवळ दोन तास. मी स्वतः अकरा वाजल्यापासून उभा आहे, आता एक वाजलेला आहे. अजून दीड ते पावणे दोन तास लागतील असं म्हणतायत, कारण अकरा वाजता जेव्हा आलो त्यावेळेला प्रचंड हलकल्लोळ इथे झालेला होता. ही जी मंडळी काही मतदान करून येत आहेत ते एक फिफ्टी नाईन नंबरचं जे आहे तिथून करून येत आहेत, पण फिफ्टी सेवन आणि फिफ्टी एट हे दोनही ज्या ठिकाणी मतदानाच्यासाठी सगळे उभे आहेत.
शिवसेनेला ज्या वस्त्यांमध्ये जास्त मतदान मिळतंय तिथे मतदान प्रक्रियेत मुद्दाम दिरंगाई केली गेली असा आरोप शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी केला. दुसरीकडे वरळीत Aditya Thackeray रश्मी ठाकरेंसह थेट ग्राउंडवर जाऊन लोकांशी कनेक्ट होत असल्याचं पाहायला मिळालं. हा व्हिडिओ बघा. पत्रकार परिषद घेतल्यानंतर Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray माहीममध्ये पोहोचले आणि त्यांनी मतदारांशी संवाद साधला.
हो.
हो.
सकाळी जरा थोडंसं डिले झालेलं, तर एक तास आम्ही वाढवून मागितलं, ते रेडी आहेत. जोपर्यंत शेवटचा
एक तास नाही, एक तास वाढवून त्याच्यात जेवढे समजा एवढे मतदार सगळे आहेत त्यांना पूर्ण होईपर्यंत पहाट झाली तरी चालेल, त्यांना केंद्र बंद करता येणार नाही.
जेवढे आहेत तेवढे लास्टपर्यंत.
तुम्ही आता घरोघरी जाऊन लोकांना मतदान करायला सांगा, असं खुद्द Aditya Thackeray तिथे उपस्थित असणाऱ्या मतदारांना सांगतायत.
ऐका आता तुम्ही सगळे घरोघरी जा.
सकाळीच मतदान केल्यानंतर Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray मुंबईत दिवसभर फक्त ॲक्टिव्ह राहिले नाही, तर त्यांचा एकूणच अप्रोच ॲग्रेसिव्ह होता. पण मतदानानंतर त्यांनी केलेल्या या कृतीने नेमकं साध्य काय केलं? मुंबईच्या या संपूर्ण राजकारणावर तुमचं मत काय? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.